आठवत नाही देव, आठवत नाही, आठवत नाही देव, आठवत नाही. आठवत नाही. केली सखवाई, लेकरांची सेवा केली सखवाई. कसा माग फेडू, कसा होऊ तराई, उपकारा जगी तोड नाही.
सर्वे भक्तीने शुद्धी तुझाच्या अंतरंगा.
झालं बदनाम, झालं बदनाम देवा तुझ्या
संसारी लागत नाही, संसारी लागत नाही, संसारी लागत नाही.
झाला पंढरीचा
राजा दारावरी आला,
ताटात
पाणी वाही, ताटात पाणी वाही,
अरे संतानू या रे,
अरे संतानू या रे,
मोटकरी झाला.
मोटकरी झाला पंढरीचा राजा दारावरी आला, पंढरीचा राजा दारावरी आला. ताटात पाणी वाही, ताटात पाणी वाही,
लावून डोरे
झाली सखी सुंदरी,
पाटात पाणी वाही.
आणि आता आरती करून आता ही सगळं मांडल्याला काढून मी आणि जाग्यावर मी आमच्या वडिलाची काल पुण्यतिथी झाली. ही काल रात्री भजन ठेवलं, कसं कसं झालं ही आम्हाला कमेंटमध्ये आम्हाला ही नक्की सांगा. कसं ती भजन माझ्या आईला वडिलाला मी सांभाळले, माझ्याजवळ थांबली, त्यांची मला पुण्याई लागली, सगळं आनंदात झालं. मला करू वाटलं म्हणून मी माझ्या घरात सगळं त्यांचा आनंद केले. मला कमिटीवर नक्की सांगा कसं झालं ते. ही आता आई वडिलाचं फोटो काढून आता आणि पुजून मी एका जाग्याला मांडती अशी नेऊन. बघा कसं कसं झालं आणि मला हे मोबाईलवर नक्की सांगा, तुम्ही सांगा, विसरू नका. आई वडिलाची पुण्याई केली, पुण्याई चांगली घडली, चांगलं मला पुण्याई लागल्या. कोण मोबाईलात बघतंय त्यांनी आई वडिलाला सांभाळा. आई वडील पुण्याई देते ती. ते विठ्ठल रुक्माईची कशी जाऊन भेट घेताय तशी आईबाची भेट आपल्याला सगळी पुण्याई देत जाते ती, मार्ग पुण्याईचा सांगते ती. आणि त्यांच्या सराफ म्हणून काय लागत नाही आपल्याला, पुण्याई सगळी घडते. आईबा असं तर आईबाची पुण्याई घ्या सगळीजण. आईबाला विसरू नका. कवा चहा पेला, कवा खाल्लं, कवा पेलं, त्यांच्याकडे सगळी लक्ष ठेवत जावा. जशी आपली बारकी मुलं असते ती तशी आपली आई वडील असते ती म्हातारी झाल्यावर. एवढा आशीर्वाद घ्या आईबाचा, एवढंच माझं सांगणं आहे.